नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत आहेत आर्किटेक्ट संदीप जोशी, जे प्रॉमक्राफ्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
अं, जीवन प्रवासाबद्दल सांगायचं तर मी आता अ, व्यवसायाने आर्किटेक्ट आहे, वास्तुविशारद. एकोणीसशे एक्क्याण्णव साली L S Raheja School of Architecture Bandra इथून मी माझं आर्किटेक्चरची पदवी घेतली आणि त्याच्यानंतर पहिले जवळजवळ तीन वर्ष मी ठाण्याचे निष्णात जे बिल्डर होते नातू परांजपे, त्यांच्याकडे मी तीन वर्ष काम केलं आणि ते काम करत असतानाच मी माझ्या स्वतंत्र प्रॅक्टिसला पण सुरुवात केली होती. साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णव म्हणजे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव शहाण्णव पर्यंत आम्ही इंटिरियरच्या क्षेत्रामध्ये बरेच कामं केली. म्हणजे टर्नकी प्रोजेक्ट ज्याला म्हणतो तसं, म्हणजे एका बाजूला जॉब पण होतो होता आणि त्याच वेळेला मी आणि माझ्याबरोबर माझा सहकारी म्हणजे अभिजित सायगावकर, म्हणजे दोघेही आम्ही आर्किटेक्ट होतो आणि दोघांनी आमचं शिक्षणही एकत्रच झालं आणि आम्ही व्यवसायालाही एकत्रच सुरुवात केली. पंच्याण्णव साली मी जॉब सोडला, नोकरी सोडली माझी आणि त्याच्यानंतर मग स्वतंत्ररित्या पूर्णपणे या व्यवसायाला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये साधारणपणे एक पंच्याण्णव ते दोन हजार ह्या काळामध्ये आम्ही कन्स्ट्रक्शनला पण सुरुवात केली. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर आर्किटेक्चर आणि आर्किटेक्चरशी संबंधित असं हे माझं क्षेत्र आहे.
सर, प्रॉमक्राफ्ट ही जी कंपनी आहे, ह्याचं नाव घेतलं तर आपल्याला डोळ्यासमोर येतं मॉड्युलर किचन्स. तर ह्या क्षेत्रात आपण काम करावं असं तुम्हाला का वाटलं आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये तुम्ही कसं आलात?
हम्म. मी तुम्हाला म्हटलं की एकोणीसशे साधारण एक्क्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव सालापासून इंटिरियर या क्षेत्रामध्ये मी कामाला सुरुवात केली होती आणि साधारणपणे ते आणि पंच्याण्णव ते साधारण दोन हजार कन्स्ट्रक्शन मध्ये सुरुवात झालेली. आणि त्यामध्ये एक गोष्ट माझ्या प्रामुख्याने लक्षात येत होती की किचन्सचं ज्यावेळेला आम्ही काम करायचो त्यावेळेला ऍज अ डिझायनर म्हणून, तर ज्यावेळेला इन्स्टॉलेशनसाठी आम्ही हे करायचो त्यावेळेला ना मॉड्युलर किचनचा ट्रेंड अगदी जस्ट त्याची सुरुवात झाली होती, पण मटेरियल आपल्याकडे फारसं अवेलेबल नसायचं किंवा ज्याला किचनमध्ये अत्यावश्यक असणारं जे वॉटरप्रूफ मटेरियल आहे ते त्यावेळेला अवेलेबल नव्हतं मार्केटमध्ये. आणि त्यावेळेला मग आमच्या मनामध्ये आलं की जर समजा आपणच जर अशा वॉटरप्रूफ मटेरियल जर बनवायला सुरुवात केली तर जास्त चांगल्या पद्धतीने आपण ही इंटिरियरची कामं करू शकू. आणि अनाधायनं त्यावेळेला आमची साईटही चालू होत्या, कन्स्ट्रक्शन साईट बदलापूरला. तर तिथे सर्वात पहिल्यांदा आम्ही आमचे फायबर ग्लासमध्ये डोर्स तयार केले. म्हणजे जे टॉयलेटसाठी लागणारे जे डोर्स असतात, तर ते आम्ही स्वतः साईटवरती तयार केले. आणि मग जेव्हा ते तयार झाले आणि ते त्या ठिकाणी लागले आणि लक्षात आलं की अरे हे खूप चांगल्या पद्धतीचं मटेरियल आहे, तर मग का नाही आपण हे किचनमध्ये वापरायला जर सुरुवात केली तर. आणि मग अ, त्याच फायबर ग्लासचा वापर करून आम्ही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आमच्या प्रोमक्राफ्ट जो मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे त्याची सुरुवात झाली. म्हणजे मॉड्युलर किचन मॅन्युफॅक्चरिंगची सुरुवात झाली एकोणीसशे नव्याण्णव.
सर, आपल्या कंपनीकडे अनेक पेटंट्स देखील आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, मी आता स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे आणि माझं अ, ज्याला मी म्हणतो आवड आहे ती म्हणजे वेगवेगळ्या अ, प्रोडक्ट्स कसे आपण अ, बनवू शकतो मॅन्युफॅक्चरिंग करून, त्याला आर एन डी आपण म्हणतो. तर त्याच्याकडे माझा कल जास्त आहे आणि त्याच्यामुळे अ, आणि स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आर्किटेक्चर म्हणजे आर्ट प्लस इंजिनिअरिंग थोडक्यात, की टेक्निकल आणि त्याला सौंदर्याची जोड या दोन्ही गोष्टींचा मिलाफ करून की आपण काय वेगळं करू शकतो या क्षेत्रामध्ये. तर त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांचंच यश म्हणजे आमचे आज आमच्याकडे आठ पेटंट्स आहेत आणि ती पेटंट्स म्हणजे डिझाईन पेटंट्स आहेत. मॉड्युलर किचन करताना त्याचा सगळ्यात जो महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे तुम्हाला समोर दिसणारं जी शटर्स आहेत, तर त्या शटर्स मधले जो एक इनबिल्ट हँडल नावाचा जो प्रकार आहे तो प्रकार आम्ही पहिल्यांदा सुरू केला आणि त्याची वेगळी डिझाईनची आठ पेटंट्स आमच्याकडे आज आहेत.
तर जेव्हा आपण स्वतःच कंपनी उभारतोय तेव्हा काही अडीअडचणी तुम्हाला आले असतील, चॅलेंजेस आले असतील, तर त्यांना तुम्ही कसं सामोरं गेलात त्याच्याबद्दल सांगा.
<chuckles> व्यवसाय म्हटलं की त्याला अडी-अडचणी तर तुम्हाला येणारच आणि अ, जर गेल्या म्हणजे आता आम्ही जवळ-जवळ अ, बघाल तर जवळ-जवळ तीस वर्ष व्यवसायामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अनेक अनेक अडी-अडचणी आल्या. म्हणजे अ, बघा आमचे आता दोन व्हर्टिकल्स आहेत business मध्ये. एक प्रोमक्राफ्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही आमचं अ, मॉड्युलर किचन आणि फर्निचरचं त्याच्यामध्ये उत्पादन होतं आणि दुसरं म्हणजे आमचं प्रोम डेव्हलपर्स, ज्याच्यामध्ये आम्ही अ, जे रिअल इस्टेट आपण म्हणू की अ, बंगलोचे प्रोजेक्ट, पण प्युअरली फक्त कोकणामध्येच आम्ही हे करतो, दापोलीमध्ये, ज्याच्यामध्ये बंगलो प्रोजेक्ट्स आम्ही करतो. म्हणजे ह्या दोन व्हर्टिकल्समध्ये आम्ही आज काम करतोय. आणि एक तिसरा पण छोटा व्हर्टिकल्स आहे ज्याच्यामध्ये ज्याला आपण अ, अ, हे म्हणूया पर्यटन क्षेत्र, म्हणजे पर्यटनासाठी पर्यटक आमच्याकडे येतात आणि त्यांच्यासाठी आमच्याकडे असणारे काही अ, छोटं नेटवर्क आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे अ, दापोलीमध्येच. तसा एक तिसरा छोटा व्हर्टिकल आहे प्रोम हॉलिडेज म्हणून. या तीन व्हर्टिकल्समध्ये आम्ही काम करतोय. आणि अ, तुम्हाला माहिती असेल की मराठी माणूस हा थोडासा पहिल्यापासून म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून व्यवसायामध्ये अ, त्याला तेवढा फारसा इंटरेस्ट नाही. आपण नोकरी करायची आणि अ, अ, त्या नोकरीमधूनच आपली कमाई करायची, हाच साधारणपणे आपला दृष्टिकोन होता. आणि मी ज्यावेळेला सुरुवात केली व्यवसायाला त्यावेळेला एक मात्र गोष्ट होती की आम्हाला अ, त्यावेळेला माझ्या आई आणि वडिलांनी खूप साथ दिली. की तेव्हा त्यांनी असं नाही म्हटलं की अरे कशासाठी तू त्या व्यवसायामध्ये पडतोयस, तू नोकरीच कर आणि अ, व्यवसायामध्ये अनेक टक्के टोपणे असतात. पण नाही, त्यांनी तुला जे तुला जे योग्य वाटतं ते तू कर आणि मला जे योग्य वाटतं तेच मी आतापर्यंत करत आलोय. अनेक अडीअडचणी आल्या प्रचंड, म्हणजे आर्थिकदृष्ट्या सुद्धा आणि इतरही अनेक दृष्ट्या. अ, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मला एक म्हणजे जे सांगावं असं वाटतं की एकोणीसशे नव्याण्णवला जे मी प्रोमक्राफ्टची आम्ही स्थापना केली आणि अगदी सुरुवातीला दोनशे स्क्वेअर फुटाच्या गाळ्यापासून सुरुवात केली. म्हणजे आम्ही स्वतः, मी, माझा मित्र अभिजित, त्याच्यानंतर माझी मिसेस, बायको माझी सायली जोशी आणि तिचीच मैत्रीण वनिता साळवी, आम्ही चौघांनी मिळून या व्यवसायाला सुरुवात केली एकोणीसशे नव्याण्णवला. आम्ही त्या दोनशे स्क्वेअर फुटाच्या गाळ्यामध्ये स्वतः काम करत होतो, एकही आमच्याकडे लेबर नव्हता. नंतर मग हळूहळू एक, एकाचे दोन, दोनाचे दहा करत करत जवळजवळ तीस माणसं आमच्याकडे कामाला झाली. ते दोनशे स्क्वेअर फुटाची जागा जवळजवळ त्याच ठिकाणी हजार स्क्वेअर फूट, एकाचे दोन, दोनाचे तीन गाळे झाले. मग त्याच्यानंतर आम्ही अंबरनाथ एम I D C मध्ये स्वतःचा प्लॉट घेतला, तिथे बांधकाम केलं. तीन साडेतीन वर्ष आम्ही तिथे होतो, पण तिथे आम्हाला प्रचंड त्रास झाला आणि तो म्हणजे तिकडच्या लोकल पॉलिटिशियन्स आणि यांचा, म्हणजे त्या ठिकाणी आमच्या कंपनीमध्ये युनियन करण्याचा प्रयत्न झाला, बरेच काही काही प्रकार झाले, त्याच्यात काही लॉसेस झाले. शेवटी आम्हाला ते आमचं युनिट तिकडनं बंद करून परत डोंबिवलीला जिथे आम्ही सुरुवात केली होती तिथे यावं लागलं. तिथे येऊन म्हणजे जे तिकडे जे आमचं लॉसमध्ये गेलं होतं युनिट, परत पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही ते प्रॉफिटमध्ये आणलं. आणि त्यानंतर मग आम्ही डोंबिवलीमध्ये, डोंबिवली एम I D C मध्ये आमची स्वतःची जागा म्हणजे घेऊन तिथे कंपनी बांधली, डी फिफ्टी टू या जागेमध्ये. आणि पण दुर्दैवाने दोन हजार अठरामध्ये, दोन हजार अठराच्या चौदा मेला ती संपूर्ण जी आमची कंपनी होती ती आगीमध्ये जळून खाक झाली. म्हणजे दुसऱ्या दिवशी आमच्या हातामध्ये काही नव्हतं. जे काही आम्ही अठरा वर्षामध्ये कमवलं होतं ते सगळं निघून गेलं होतं. म्हणजे अक्षरशः स्क्रूड्रायव्हर सुद्धा आमच्याकडे शिल्लक राहिला नव्हता. आणि जवळजवळ चार एक कोटींचा तरी कमीत कमी लॉस झाला असेल आमचा त्याच्यात. अजूनही आजही आमची म्हणजे इन्शुरन्सही होता आमचा त्यावेळेला, पण आजही आमची ती इन्शुरन्सची केस ग्राहक कोर्टात चालू आहे. आम्हाला त्यातनं काही मिळालं नाही. ती जी जागा होती ती फक्त जागाच म्हणजे प्लॉट शिल्लक राहिला होता. ती जागा विकून टाकून बँकेचं लोन जे होतं ते सगळं क्लिअर करून टाकलं आणि पुन्हा म्हटलं परत नव्याने सुरुवात करूया. आणि मग या दृष्टिकोनातून परत आम्ही जागा भाड्याने घेतली. पुन्हा आमच्याकडे जी काही पुंजी होती त्याच्यामधून आमचे काही जे मित्रपरिवार त्यांचं आम्हाला खूप सहकार्य झालं, कारण मार्केटमध्ये आमचं नाव खूप चांगलं होतं आणि अनेक जणांचे मदतीचे हात पुढे आले आणि आम्ही पुन्हा सगळी मशीन्स नव्याने घेतली आणि पुन्हा एका भाड्याच्या जागेमध्ये सुरुवात केली. सुरुवात झाली दोन हजार अठराच्या नंतर आणि परत लगेच तुम्हाला माहिती असेल म्हणजे अगदी दोन हजार एकोणीस मध्ये एक वर्ष झालं आणि कोविड आला. कोविडमध्ये परत वर्ष दीड वर्ष परत सगळं ते गणित बिघडून गेलं.
आणि शेवटी मग आम्ही निर्णय, आणि त्यावेळेला जागा आमची भाड्याची असल्यामुळे तिथेही आम्हाला खूप त्रास झाला, की त्या लोकांचं सहकार्य नाही लाभलं, जे मालक-फुलक होते ते. आणि म्हटलं की नाही, मग आपल्याला हे नाही असं करून इथे अ, काही त्याचा फायदा होणार. मग आम्ही त्यावेळेला निर्णय घेतला आणि दोन हजार वीसच्या डिसेंबरमध्ये सगळं आमचं युनिट आम्ही दापोलीला शिफ्ट केलं. दापोलीला आमची स्वतःची जागा होती, तिथे नवीन बांधून परत अ, बँकेचं सहाय्य घेतलं आणि दोन हजार वीसच्या डिसेंबरपासून आम्ही इथे आलो. हा प्रवास खूप संघर्षमय आहे आणि अजूनही तो चालू आहे. संघर्ष माणसाचा कधी संपत नाही.
सर, जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे फिनिक्स पक्षासारखी तुम्ही पुन्हा उभारी घेतली आणि तुम्ही ती भरारी पुन्हा घेतली. पण ही भरारी घेण्यासाठी हिंमत तुम्हाला कुठून आली? कारण का एकदा जेव्हा आपल्या डोळ्यासमोर आपलं पूर्ण जे काम असतं ते राखेत मिळतंय, तर ही पुन्हा ती जी जिद्द आहे की ती हिंमत आहे की आपण पुन्हा नव्याने उभं राहावं आणि पुन्हा ते साम्राज्य आपलं बिल्ड करावं, ही हिंमत तुम्हाला कुठून आली?
अ, मी तुम्हाला सांगू का, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, मी जे व्यवसायात आलो ना, त्या व्यवसायात मी माझ्या बाबांचं एक आदर्श घेऊन आलो. माझ्या बाबांचं मी बघितलं होतं, की त्यांनी ना त्यांनी आधी नोकरी ते अ, नोकरी करत होते. पण नोकरी करत असताना त्यांनी साइड business ला त्यांनी सुरुवात केली होती आणि त्यांचं एक हे होतं, की काही झालं तरी हार मानायची नाही. म्हणजे म्हणजे कधी मी त्यांना विचारलं ना, "बाबा how are you? I am fine." म्हणजे कितीही काही असो, म्हणजे अगदी शेवटच्या जवळ-जवळ पंधरा वर्ष तर तेरा चौदा वर्ष तर ते पार्किन्सनने आजारी होते. म्हणजे अगदी शेवटी तर त्यांना स्वतःच्या काही गोष्टी करताही येत नव्हत्या. पण कधी त्यांना विचारलं, "बाबा how are you? I am fine." तर हा त्यांचा जो प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह थोडा म्हणजे बघण्याचा सकारात्मक जो दृष्टिकोन होता तो खूप महत्त्वाचा होता. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याबरोबर असणारे माझे सगळे सहकारी. म्हणजे माझे सगळे पार्टनर्स, त्याच्यानंतर माझा भाऊ तुषार आणि अ, प परत माझी अ, बायको सायली, अभिजीत, वनिता, अ, ह्या सगळ्यांचं जे एवढं सहकार्य मला मिळालं ना, की तुम्हाला सांगू का, की स पैसा कसाही येवो, कुठूनही कसाही उभा राहतो. पण सगळ्यात महत्त्वाची असतात ती माणसं आणि जर माणसं ती जोडलेली असेल ना असतील ना, तर तुम्ही कसंही याच्यातून बाहेर येता. आणि ह्या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी किंवा ह्याच्यातून ह्या सगळ्यांचा ना प्रचंड मला म्हणजे मला मदत झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे ना, की माझा मुलगा, की जो अ, सहा सात वर्षांपासून माझ्याबरोबर आहे. म्हणजे दोन हजार पंधरा सोळा पासून तो माझ्याबरोबर येतोय. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी प्रचंड मोलाची साथ दिली. त्यांनी असं कधीही नाही म्हटलं, की बाबा इकडे आज हे लॉसेस आहेत झालेले सगळे, तर मी कुठेतरी दुसरीकडे जातो. नाही, अजिबात नाही. तो आजही माझ्याबरोबर आहे. ही सगळी माणसं माझ्याबरोबर आहेत. इव्हन आमच्याबरोबर काम करणारे जे आमची माणसं आहेत, काम करणारे कर्मचारी आहेत, ते सुद्धा म्हणजे अ, त्यांनी कधीही नाही असं हे केलं, की नाही सर हे आता असं अ, हे लॉसेस झालेले आहेत किंवा ही कंपनी आपली गेलेली आहे, तर आम्ही इथून जातो, नाही. जे आजही आमच्याबरोबर दोन हजार साली काम करणारी जी माणसं आहेत, ती आजही आमच्याबरोबर आहेत आणि ही माणसं हीच आमची संपत्ती आहे. सगळ्यात मोठं महत्त्वाचं. कारण पैसा आज आहे, उद्या नाही, परवा परत येईल. पण माणसं काय एकदा तुटली ना, की परत नाही जोडली जात. केवळ या माणसांच्या मुळेच आज आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
सर, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की प्रॉम ग्रुप ऑफ कंपनीजच्या अंतर्गत तुम्ही खूप सुंदर सुंदर बंगले दा- दापोली येथे निर्माण केलेले आहेत, बंगलो प्रोजेक्ट केले आणि ते तुम्ही विकले, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, नक्कीच. अ, दोन हजार तेरा साली अ, त्यावेळेला एक जस्ट कल्पना आली होती, की अरे कन्स्ट्रक्शन सेगमेंट मी दोन एकोणीसशे शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णव पासून चालू करून दोन हजारला कुठे ना कुठेतरी त्याला एक पूर्ण म्हणजे थोडा फुल स्टॉप म्हणण्यापेक्षा एक स्वल्पविराम दिला होता त्यावेळेला. कारण त्यावेळेला एक कन्स्ट्रक्शन मधला खूप मोठा प्रचंड स्लॅग होता, चालू होता आणि अ, तेव्हा तो बंद केला होता मी. पण कुठे ना कुठेतरी अ, ते होतं की नाही हे आपल्याला पुन्हा चालू करायला पाहिजे. मग ते चालू करायचं तर कुठे? तर अ, विचार असा आला की कोकणातच का करू नये, की जिथे आपलं गाव आहे, जिथे आपली स्वतःची काही जमीन आहे, तर त्या ठिकाणी करावं. आणि अ, तुषारवर माझा भाऊ, माझा धाकटा भाऊ, त्याच्यासमोर मी कल्पना सांगितली. तो म्हणाला, "अरे नाही, नक्की आपण करूया." तर तो माझ्याबरोबर होता. म्हणजे त्यांनी मोलाची साथ दिली या कामामध्ये. आणि दोन हजार तेरा साली आम्ही आमचा अ, पहिला प्रकल्प जांभा सिटी हा आम्ही कोकणामध्ये सुरुवात केला. ज्यावेळेला तो प्रकल्प सुरू केला त्यावेळेला आम्हाला अक्षरशः लोकांनी वेड्यात काढलं होतं, की अरे तुम्ही कुठे प्रकल्प करताय, इथे पहिले दापोली हे छोटंसं शहर आहे आणि त्याच्यापासून सुद्धा सोळा किलोमीटर लांब आहे, गाव आहे, इथे कोण येणार, काय येणार, असं होतं. पण अ, परमेश्वराची कृपा मी नक्की म्हणेन की दोन वर्षामध्ये दोन हजार चौदा सोळामध्ये हा प्रकल्प आम्ही पूर्ण केला. आणि त्यावेळेला मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की माझ्या अ, भावाचा, तुषारचा मित्र, की त्याला तो म्हणाला, अरे तुम्ही काय करताय, मला पण तिथे जर बुक करायचं असेल तर मी येतो. तो आला तिथे, त्यांनी बघितलं आणि झाल्यानंतर म्हणाला, अरे काय तुम्ही वेडे आहात का, म्हणजे काय करताय, कुठे प्रकल्प करताय, काय हे करताय. तर नाही म्हणे, मला तर काय इंटरेस्ट नाही, पण तुम्ही पण बघा, विचार करा, हे उगाचच अ, हे करा, म्हणजे कुठे ना कुठेतरी नुकसानीच जाल. पण तो प्रकल्प जेव्हा दोन वर्षात आमचा यशस्वीरित्या पूर्ण झाला, त्याच्यानंतरच्या पुढच्या प्रकल्पात तोच अ, त्याचा मित्र आमच्याकडे इन्व्हेस्टर म्हणून आला. तर दोन हजार चौदा सोळाला हा जांभा सिटी आम्ही पूर्ण केला, अ, जो चौदा बंगल्यांचा एक पायलट प्रोजेक्ट होता. आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळा ते एकोणीस जनक जांभा नगरी हा आम्ही एकावन्न बंगल्यांचा प्रोजेक्ट पूर्ण केला. आणि मला नमूद सांगावंसं वाटतं की तो कोकणातला म्हणजे दापोलीतला हा पहिला I G B C म्हणजे इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलला रजिस्टर असलेला प्रोजेक्ट होता, ज्याला आम्हाला प्लॅटिनम रेटिंग मिळालं. आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग, रिचार्जिंग सगळं म्हणजे निसर्गाला हानी न करता उभा केलेला तो प्रकल्प होता. त्याच्यानंतर मग पुढच्या तीन वर्षात कुटुंब हा प्रोजेक्ट आम्ही केला, म्हणजे दोन हजार तेवीसला तो पूर्ण झाला. आणि आता दोन मोठे मोठे प्रकल्प चालू आहेत आमचे, नक्षत्र आणि इंद्रधनु. तर अशी ही वाटचाल आहे आमची या कन्स्ट्रक्शन क्षेत्रातली. पण एक गोष्ट त्याच्यामध्ये आम्ही अ, पाळली, पाळतोय, ते म्हणजे केवळ आपल्याला business म्हणून नाही करायचं, तर जो इथे येणारा जो ग्राहक वर्ग आहे त्याला ते सॅटिस्फॅक्शन मिळणं गरजेचं आहे, ज्याला व्हॅल्यू फॉर the मनी म्हणतो. की अ, मी मगाशी पण म्हटलं की पैसा काय कमवता येतो, माणसं जोडणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे हे जे आमचं प्रकल्पाचं एक वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे की हे जे बंगलोचे प्रकल्प आम्ही करतो, तर त्या बंग बंगलोच्या प्रकल्पांचा एक मेंटेनन्स हा आम्ही प्रत्येकाला कमिट केलेला आहे आणि पाच वर्ष तो मेंटेनन्स आम्हीच करतोय. म्हणजे आज जांभा नगरी असेल किंवा कुटुंब असेल, त्या ठिकाणी आमचे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आमची एक आठ माणसांची टीम तिथे असते. ती त्या प्रकल्पाची स्वच्छता असेल, पूर्ण देखभाल असेल ती करते. म्हणजे ज्यावेळेला एखादा त्यातला बंगलो होल्डर येणार असेल, त्यावेळेला तो आमच्या मॅनेजरला फोन करतो की मी असं-असं उद्या येतोय. मग त्यावेळेला त्याचा जो बंगला असतो तिथे पाण्याच्या टाक्या भरल्या जातात. त्यांना आवश्यक असेल तर दुधाची पिशवी पण फ्रिजमध्ये आणून ठेवली जाते. इतपत सर्व्हिस दिली जाते. आणि त्यामुळे आमच्याकडे ज्याला म्हणतो ना माउथ पब्लिसिटीमुळे येणारे जे आमचे ग्राहक आहेत, तेही खूप आहेत.
आज आपण बघतोय की कोकणाच्या बाहेर लोक चाललेली आहेत. म्हणजे आपण बघतोय की कोकणातल्या जमिनी विकल्या जात आहेत आणि एक परप्रांतीय लोक कोकणामध्ये येऊन घरं घेत आहेत. पण त्याच्या विरुद्ध तुम्ही काम करताय. तुम्ही मराठी लोकांना सांगताय की कोकणामध्ये घरं घ्या आणि अनेक लोकांना तुम्ही घरं घ्यायला लावलेत आणि तिथे पुन्हा कोकणात यायला प्रेरित केलेलं आहे. तर असे जे अनुभव तुम्हाला आलेले आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, कसं होतं ना, एक साधारणपणे तुम्ही जर पंचवीस तीस वर्ष तीस एक वर्षापूर्वी पस्तीस एक वर्ष आपण पकडूया, की त्यावेळेला प्रकार असा होता ना, की कोकणामध्ये त्यावेळेला उपजीविकेची साधनं फारशी नव्हती. म्हणजे केवळ शेती हाच त्यावेळेला एक व्यवसाय होता कोकणातला. व्यवसाय म्हणण्यापेक्षा उदरनिर्वाहाचं साधन होतं ते. तर त्यावेळेला बऱ्यापैकी जो तरुण वर्ग होता तो मुंबईत स्थलांतरित झाला कोकणामधनं आणि त्यांनी तिथे सरकारी नोकऱ्या म्हणजे नोकऱ्यांमध्ये ज्याला आपण लालबाग, परळ वगैरे सगळा जो भाग म्हणतो किंवा भांडूप वगैरे, की ज्या ठिकाणी कोकणातली लोकं खूप मोठ्या संख्येने तुम्हाला दिसतील. आणि त्यावेळेला ती जी गेलेली जी पिढी होती त्यांनी तिथे वास्तव्य केलं, त्यांनी नोकरी केली. परंतु जर तुम्ही आजही बघितलं तर आयुष्याच्या शेवटी म्हणजे रिटायर झाल्यानंतर ती सगळी लोकं परत कोकणात आली. म्हणजे आज तुम्हाला त्या ठिकाणी बघाल तर कोकणातलं स्थलांतर जवळपास थांबलेलं आहे. म्हणजे इथून नोकरीसाठी शहरात जाणं हा प्रकार राहिलेला नाहीये. आणि त्याच्यासाठी सगळ्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे कोकण रेल्वे जी आली, कोकण रेल्वे आल्यानंतर हा प्रवास थोडासा म्हणजे जो मायग्रेशन होतं ते थांबलं. इथे छोटे-मोठे का होईना व्यवसायांना सुरुवात झाली, ज्याला ट्रान्सपोर्टेशनमध्ये म्हणू आपण किंवा लोकं इथे आल्यामुळे दुकानं, हा म्हणजे आता मी ज्या माझं जे गाव आहे गावतळे म्हणून, इथे जर तुम्ही बघाल तर तीस वर्षापूर्वी इथे काही नव्हतं. जस्ट एखादं दुकान होतं. पण आज ह्या गावामध्ये काही मिळत नाही असं काही नाहीये. सगळ्या गोष्टी अगदी वायफाय सिस्टमपासून इव्हन तुमचं मोबाईल रिचार्जिंगपासून सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. डॉक्टर्स आहेत, मेडिकल फॅसिलिटीज ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सगळं म्हणजे एक छोटं डिपार्टमेंटल स्टोअर सुद्धा आता गावामध्ये आहे. तर हा फरक पडलेला आहे. आणि आम्ही आता काय की जे आमचा एक अनुभव असा म्हणजे आहे की इथे जी आम्ही घरं बांधतोय ना, ती घरं बांधत असताना आम्ही दोन्ही याचा बघतो की जास्तीत जास्त मराठी लोकं, कारण कोकण म्हटलं की कुठे ना कुठेतरी ना ते एक ज्याला म्हणतो ना एक हार्ट टचिंग होतं की नाही कोकणामध्ये आपलं घर असावं. असे अनेक जण आहेत की ज्यांचं पूर्वी का कोकणामध्ये होतं घर, पण ते नंतर कालांतराने त्यावेळच्या पिढीने विकून टाकलं, आता नाहीये. तर अशा लोकांना हे करतो की तुम्ही या कोकणामध्ये, कोकणातले हा जो इथला निसर्ग अनुभवा, इथलं जीवन अनुभवा. आता काही वेळेला अनेक लोकं मला विचारतात, की अ, बाबा इथे आम्हाला आमच्या इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न आम्हाला काय मिळतील? त्याला आम्ही त्यांना सांगतो, की जर समजा तुम्हाला तुम्ही टाकलेल्या पैशाचा परतावा जर पैशात जर तुम्ही मोजत असाल तर तुम्ही येऊच नका. तुम्ही घर घेऊ नका. मग पैशाचा परतावा जर पैशातच पाहिजे असेल ना, तर म्युच्युअल फंड्स आहेत. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर त्याची इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स मिळतात. आपण माझं स्वतःचं घर कोकणामधलं ते अनुभवायचं असेल, ते जर आयुष्य जगायचं असेल, तर मग जरूर या. आणि मग ते जगण्यासाठी ते अजून सोपं कसं होईल याचा आम्ही विचार करतो. जे तुम्हाला मी मगाशी म्हटलं, की सर्व्हिस हा जो प्रकार आहे तो आम्ही तिथे देतोय आणि त्यामुळे आमच्याकडे आता जवळपास जर बघितलं तर नव्वद टक्के लोकं मराठीच लोकं आहेत, जे इथे येत आहेत आणि अ, घरं घेत आहेत. तर उलट आता असं दिसतंय, की बाबा मुंबईतल्या मुंबई, पुणा ह्या भागामध्ये लोकांना शहरात आता कंटाळा आला, की त्यांना तिकडचं ते जे स्ट्रेसफुल लाईफ आहे ते त्यांना अ, म्हणजे आता कंटाळा आला, की नको बाबा बास झालं. अशीही लोकं आहेत, की पंचेचाळीस पन्नासच्या वयामध्येच आपण कुठेतरी रिटायरमेंट घेऊया आणि आपलं शांतपणे आयुष्य जाऊन कोकणामध्ये आपण आपलं व्यतीत करूया, असाही प्र अ, लोकं बरेच आहेत. किंवा आता हेही तुम्हाला माहिती आहे, की वर्क फ्रॉम होम हे पण प्रकार वाढत चाललेला आहे. त्यामुळे असंही इथे आमच्याकडे लोकं येतात. इव्हन यंग जनरेशन्स आहेत, की बाबा इथेच येऊन राहूया, वर्क फ्रॉम होमच्या दृष्टिकोनातून इथे आपण अ, अ, जे काही आहे आपलं काम ते होऊ शकतं. अधूनमधून मुंबईला जाणं, ऑफिसमध्ये जाऊन तिथे भेट देणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे क्लायंट आमच्याकडे दोन्ही प्रकारचे आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणू, की ज्यांना कोकणामध्ये येऊन खास राहायचंय असा एक अ, वर्ग ज्येष्ठ नागरिकांचा आणि त्याचप्रमाणे तरुणांचा सुद्धा. तर हे जे काय तुम्ही म्हणताय ना, की बाबा अ, आहे की बाबा आपल्या इथले माणसं जमिनी विकतायत, परप्रांतीय येतायत इथे, तेही आहे, तेही काही नाही असं नाहीये. पण आता शेवटी कसं आहे ना, की अ, वसुधैव कुटुंबकम. भारत माझा देश आहे. मग त्या ह्याच्यामधले जे काही इकडचे येणारे जरी बाहेरचे लोकं असतील, तरी ते आमचेच आहेत. आमचे आपलीच माणसं आहेत. परत फक्त एकच सांगावं असं वाटतं, की मराठी माणसांनी आपल्या स्वतःच्या जमिनी विकून दुसरीकडे जाऊ नये. कारण कोकणातल्या ज्या जमिनी आहेत त्यांना म्हणजे आज जरी समजा तुम्हाला वाटत असलं तरी नाही भविष्यामध्ये अ, त्याचे रिटर्न्स खूप मोठ्या प्रमाणावरती मिळतील. त्याच्यामुळे ते एक सांगणं आहे, की कोकणातल्या माणसांनी इथे स्वतःच्या जमिनी विकून जाऊ नये. परप्रांतीय येतायत म्हणून त्यांना अडकाव करण्यासाठी नाही. तर अ, एक स्वतःची जी काही अ, आपली इथे आहे, म्हणजे आपल्या पूर्वीच्या पिढीने आपलं जे काही इथे करून ठेवलेलं आहे, ते अ, निदान वाढवलं नाही, तर निदान विकू तरी नका त्या ठिकाणी. त्या राहा, त्या राखा. एवढंच मला सांगता म्हणजे सांगायचं आहे.
सर, आपल्या दोन्ही कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, फ्युचर गोल्समध्ये आता कसं आहे, जो आमचा अ, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे. आता जर बघितलं तर मेक इन इंडिया दोन हजार चौदा नंतर ही एक चळवळ मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, मेक इन इंडिया. आणि त्याचे मी बघतोय म्हणजे की काय परिणाम त्याचे आहेत किंवा इथे त्याला कसं अ, तुम्हाला प्रतिसाद आहे ओव्हरऑल बाहेर. हां, एक नक्की आहे की अ, कॉम्पिटिशन खूप वाढले आहे. कॉम्पिटिशन खूप वाढले आहे. पस्तीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वी आम्ही जे काम करत होतो ते आणि आताच्या ह्याच्यात खूप फरक पडलाय. म्हणजे त्यावेळेला बरीचशी कामं ही रिलेशन बेसवरती होत होती. आता तसं नाहीये. आता सगळ्या गोष्टी ह्या कमर्शियलाइज झालेल्या आहेत. येणारा ग्राहक पण तोच विचार करतो, मला सर्व्हिस कशी मिळेल. तर अ, फर्निचरचं जे काही भवितव्य आहे खूप चांगलं आहे. म्हणजे पुढच्या काही वर्षात आमचा नक्कीच प्रयत्न असेल की अ, अजून जास्तीत जास्त चांगले प्रॉडक्ट्स आणून ते वाढवणं, हे कुठेतरी पुढच्या चार पाच वर्षामध्ये आम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत याच्यामध्ये. आणि कन्स्ट्रक्शनचा जो सेगमेंट आहे, त्या कन्स्ट्रक्शनच्या सेगमेंटमध्ये वेगळेपणा, म्हणजे आम्हाला कुठलंही काँक्रीटचं जंगल उभं करायचं नाही आणि आम्ही ते करतही नाही आहोत इथे. म्हणजे जास्तीत जास्त कुठेही निसर्गाला हानी न पोहोचवता आम्ही आजही प्रकल्प करतोय. म्हणजे आज जनक जांभा नगरीचं जर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं, तर अ, ज्यावेळेला आम्ही तिथे काम करायला घेतलं, तिथे तेव्हा साडेआठशे झाडं होती आतमध्ये. म्हणजे सगळी बागच होती, आंबा, काजू, अ, नारळ. तर अ, फक्त पन्नास झाडं म्हणजे थोडंफार इकडे हे करून आठशे झाडं आम्ही तिथे तसेच ठेवून तो प्रकल्प केला आणि त्याच्यानंतर जवळ-जवळ हजार झाडांचं तिथे रोपण केलं. म्हणजे आज जर बघायला तुम्ही गेलात तर अ, तो एक अ, कुठेतरी it's a jungle city, तो आमचा प्रकल्प आहे तो. आणि तिथे येऊन लोकांना राहायला खूप आवडतं. तर कुठल्याही प्रकारे निसर्गाला हानी न करता हे प्रकल्प असेच आम्हाला पुढे घेऊन जायचे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अ, प्रकार असतील. म्हणजे कोकणातलं खास घर जे आपण म्हणतोय, अ, चिरा आणि हे, पण त्याच्यामध्ये अजूनही पुढे जाऊन बांबूचा उपयोग कसा करून घेता येईल याच्याकडे आता आमचा कल असणार आहे. आणि त्या दृष्टीने ती जी आमची पुढची अ, घरांचा एक कदाचित आम्ही प्रोजेक्टही घेऊन येऊ त्या पद्धतीने. तर साधारणपणे पाच वर्षांमध्ये आम्ही हे केलेलं आहे की कुठेतरी आपल्या याच्यामध्ये एक, अ, जो आज काही आमचा टर्नओव्हर आहे तो दुप्पट व्हावा या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असतील.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. जसं तुम्ही विविध क्षेत्रामध्ये काम केले, म्हणजे इंटिरियर आर्किटेक्चर पासून रिअल इस्टेट आणि मॅन्युफॅक्चरिंग, तर या सगळ्या क्षेत्रांचा तुम्हाला अनुभव आहे. तर पुढच्या पिढीला तुम्ही काय मार्गदर्शन कराल, जी पिढी business मध्ये येऊ इच्छिते किंवा जी ऑलरेडी business मध्ये आहेत त्यांना?
मला एकच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची त्यांना सांगावीशी वाटेल की अभ्यास करा. अभ्यास करणं सोडू नका. कारण अ, मी आता आर्किटेक्ट आहे आणि दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मी अ, Indian Institute of Interior Designers ही एक मोठी संस्था आहे. त्या संस्थेचा ठाणा शाखेचा मी अध्यक्ष होतो. आणि अ, म्हणजे ठाणा चॅप्टर ज्याला मी म्हणेन triple I D, Indian Institute of Interior Designers Thane chapter. तर माझा जो एक अनुभव आहे अ, ह्या पर्टिक्युलरली अ, क्षेत्राबद्दल, की लोकांना असं वाटतं म्हणजे डिझायनर्सना, की अरे मला सगळं काही येतंय, मला सगळं काही येतंय आणि अ, मला जास्त काही शिकण्याची गरज नाहीये. आणि अ, अगदी दुर्दैवाने मला असं म्हणावं लागतं की ऐंशी टक्के आर्किटेक्ट्स किंवा इंटिरियर डिझायनर्स यांना ना टेक्निकल नॉलेज अ, फारसं नाहीये किंवा ते त्याचा घेण्याचा प्रयत्न पण नाही करत. पण अ, आमचं मला त्यांना तेच सांगावंसं वाटतं की अरे नाही, असं नाहीये. माणूस आयुष्याच्या शेवटापर्यंत तो शिकत असतो आणि त्यांनी ते शिकलं पाहिजे. जर समजा मला एखादी गोष्ट, भले आज माझं वय पंचावन्न आहे, मला जर एखादी गोष्ट माहिती नाहीये, तर ती मला माहिती नाहीये सांगण्यात मला लाज नाही वाटली पाहिजे. ती गोष्ट शिकून घेण्याचा मी प्रयत्न केला पाहिजे आणि शेवटपर्यंत शिकत राहिलं पाहिजे. मी सगळ्यांना ज्यांना नवीन याच्यामध्ये यायचंय त्यांना सुद्धा आणि यांना पण तेच सांगेन की सतत शिकत राहा, नवीन-नवीन गोष्टी एक्सप्लोर करत राहा आणि त्याच्यानेच तुम्ही पुढे जाऊ शकता.
अ, धन्यवाद सर. अ, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you.